खूप सुंदर असं स्ट्रेचेबलमधलं readymade ब्लाऊजचं कलेक्शन आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे. खूप सुंदर सुंदर असे कलेक्शन्स आज दाखवणार आहे readymade ब्लाऊजमध्ये. पटापट जॉईनिंग करून घ्या, शेअरिंग करून घ्या. खूप सुंदर कलेक्शन आणि खूप व्हरायटी आलेले आहे, तेही क्वांटिटीमध्ये. सर्व साईज अवेलेबल आपल्याकडे आलेल्या आहेत. M to XXL साईजपर्यंत आज तुम्हाला readymade ब्लाऊजचे कलेक्शन दाखवणार आहे. खूप सुंदर असं स्ट्रेचेबलमध्ये छान असा नवीन ट्रेंड चालू आहे, असे ट्रेंडिंग असे ब्लाऊज तुम्हाला आज खूप कमी रेंजमध्ये मिळणार आहेत. पटापट जॉईनिंग करून घ्या आणि शेअरिंग करून घ्या. मेसेज करा कोणीतरी, ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का? म्हणजे फ्रंट कॅमेऱ्याने आपण कलेक्शन बघायला सुरुवात करूयात. आज थोडासा नेटवर्क इश्यू असल्यामुळे थोडासा प्रॉब्लेम आहे. माझ्या ह्याच्यावर चालू केलं, माझ्या नेटवर्क.
वायफायला प्रॉब्लेम झाला.
विद्याताई क्लिअर आहे? ठीक आहे, आपण करूयात फ्रंट कॅमेऱ्याने दाखवायला सुरुवात. आत्ताच तुम्ही बघितलं असेल स्टार्टिंगलाच खूप सुंदर असं कलेक्शन आज तुमच्यासाठी readymade ब्लाऊजमध्ये घेऊन आलेले आहे. छान असं कलेक्शन आहे, तुम्ही बघितलं. त्याच्यामध्ये मी आता कलर दाखवणार आहे, कलर शो करणार आहे. खूप सुंदर असा पॅटर्न आहे. याला मस्त अशी बलूनची स्लीव्ज दिलेली आहे, बलून मधली स्लीव्ज आहे आणि पूर्णपणे स्ट्रेचेबल ब्लाऊज आहे. याच्यामध्ये तुम्हाला M to XXL पर्यंत साईज मिळणार आहे. म्हणजेच 32 ते 38 ज्यांची चेस्ट आहे त्यांच्यासाठी हे आजचे आर्टिकल्स ब्लाऊजचे आहेत. याच्यामध्ये मी तुम्हाला कलर शो करते, आपण कलर बघूयात याच्यामधले. हो ताई, आज नेटवर्क इश्यू आहे त्याच्यामुळेच असं वाटतं की लाईव्ह पुढे कंटिन्यू करायचं की नाही. आज थोडासा नेटवर्क इश्यू वरूनच प्रॉब्लेम आहे, लिंक डाऊन आहे आज आपली. बघा बरं, चालू झालं.
म्हणजे नेटवर्क गेलं आपलं. आता खाली नको इथं.
दिसतंय ताई आता? आणखीन एकदा सांगा मला, ऑडिओ व्हिडिओ क्लिअर दिसतोय का? क्लिअर आहे का? कारण आज थोडा नेटवर्क इश्यू आहे. क्लिअर असेल तर मला आर्टिकल्स दाखवायला, कारण आज खूप सुंदर असे कलेक्शन आले आहे, त्यामुळे तुम्हालाही छान असं क्लिअर दिसलं.
बंद झालं.
मग आजचा लाईव्ह आपण उद्या घेऊयात का मैत्रिणींनो? आजचा लाईव्ह उद्या दुपारी 12:30 वाजता घेऊयात का? कारण खूप सुंदर असे ब्लाऊज आहेत, त्याच्यामुळे काय होणार आहे की तुम्हाला बघायलाही मिळणार नाही व्यवस्थित. खूप सुंदर कलेक्शन आहे, त्याच्यामुळे उद्या 12:30 वाजता आपण घेऊयात का लाईव्ह? नाही का?
आटकून आटकून त्यांचा आवाज.
विद्याताई, माझा आवाज जर का येत असेल तर सांगाल का की उद्या 12:30ला? हा ठीक आहे ताई, बऱ्याचशा मैत्रिणी जॉईन झालेत, पण नेटवर्क इश्यू असल्यामुळे मी काहीच करू शकत नाहीये. सर्व लिंक डाऊन आहेत आज. तर उद्या सकाळी 12:30 वाजता आपण ब्लाऊजचा लाईव्ह घेऊयात. खूप सुंदर असे कलेक्शन आहे, त्याच्यामुळे लाईव्ह मिस करू नका. उद्या सकाळी आपण, पण नेटवर्क इश्यू असल्यामुळे मी काहीच करू शकत नाहीये. सर्व लिंक डाऊन आहेत. फक्त विद्यार्थ्यांचीच कमेंट येते, बाकीच्या मैत्रिणींची काहीच कमेंट नाहीये, काहीच रिस्पॉन्स नाहीये. मैत्रिणींना उद्या सकाळी 12:30 वाजता चालत असेल तर येस म्हणून टाका. उद्या सकाळी आपण 12:30 वाजता लाईव्ह घेऊयात. दुपारी 12:30 वाजता आपण लाईव्ह. नाही का आलंय का मेसेज तरी टाका ना खाली, मेसेज तरी टाका. ठीक आहे ताई, उद्या सकाळी 12:30 वाजता सर्वांनी जॉईन करा. उद्या सकाळी आपण 12:30 वाजता सकाळी आपण आलो की लगेचच लाईव्ह आपण कसल्याही ह्याच्यामध्ये घेऊयात, कारण की आज खूप लिंक डाऊन आहे, त्यामुळे तुम्हाला क्लिअरही दिसणार नाही आणि कुठल्याच प्रकारचे प्रोडक्ट तुम्हाला बघता येणार नाही. ठीक आहे, चलो आज काहीच लाईव्ह झाला नाही त्याच्याबद्दल सॉरी, कारण की वरून लिंक डाऊन असल्यामुळे, नेटवर्क इश्यू असल्यामुळे काहीच करू शकत नाही आपण. मला खूप छान छान असे आर्टिकल्स तुम्हाला दाखवायचे आहेत, त्याच्यामुळे खूप सुंदर असे आर्टिकल्स, एवढे सुंदर पॅटर्न आलेले आहेत ब्लाऊजमध्ये. आपण उद्या छान असे नेटवर्क आल्यानंतर मस्त असं बघूयात. तुम्हाला पण क्लिअर दिसलं पाहिजे, नाही उगीच काही दाखवण्यात अर्थ नाहीये. चला, good night, bye bye, take care. भेटूयात उद्या सकाळी 12:30 वाजता.
हाय मेघनाताई, हाय. नेटवर्क इश्यू आहे ताई, तुम्हाला क्लिअर दिसतंय माझा व्हिडिओ ऑडिओ? आता आज नवीन नवीन सध्या जॉईन होणार नाही का?
पण अडकत अडकत.
अडकतोय. वायफाय आलं का? हां, बऱ्याचशा जणी नाही ते, पण मला इथं नेटवर्क इश्यू आहे, मध्येच थोडंसं स्टॉप होतोय ताई. आज खूप छान असे आर्टिकल्स मी दाखवणार होते, तुम्ही बघू शकता केवढं सुंदर पॅटर्न आहे हा. readymade ब्लाऊजचा आज आर्टिकल्स मी दाखवणार होते. याच्यामध्ये खूप सुंदर सुंदर कलर्स आलेले आहेत आणि मस्त असे बसतात हे ब्लाऊज. पण आज नेटवर्क इश्यू असल्यामुळे माझी इच्छा होत नाहीये की उगाचच काहीतरी दाखवून उपयोग होणार नाही. हो ताई, थोडासा व्हिडिओ इश्यू आहे कारण नेटवर्क प्रॉब्लेम आहे. तर आपण उद्या सकाळी 12:30 वाजता घेऊयात ताई, उद्या सकाळी 12:30 वाजता लाईव्ह घेऊयात. खूप इतकं क्वांटिटीमध्ये छान असं मटेरियल आलेलं आहे readymade ब्लाऊजचं. नेटवर्क इश्यू असल्यामुळे तुम्हालाही क्लिअर दिसणार नाही, स्क्रीनशॉटही घेता येणार नाहीत आणि बरेचसे पॅटर्न कळणारही नाहीत. ठीक आहे, ठीक आहे. Thank you ताई, thank you. खूप छान असं माझ्या मैत्रिणी मला सपोर्ट करतात, त्यामुळे मला खूप छान वाटतं, कारण आपण एक फॅमिली, यूट्यूब फॅमिली आहोत, त्याच्यामुळे माझ्या मैत्रिणी खूप छान असं सहकार्य करतात. आज नेटवर्क इश्यू असल्यामुळे उद्या सकाळी 12:30ला आपण नक्की घेऊयात. ठीक आहे, bye bye, good night, take care. भेटूयात उद्या सकाळी 12:30 वाजता.